त्या दिवशी केली तेव्हा कलर भारी आलेला.
सगळं कलरफुल.
कलर कलरफुल होता.
कलरफुल होतं.
आणि तिथे हे आपले पराठे जे आहे ते तयार होत आहेत एक एक करून. सो गुड इव्हनिंग सर्वांना. आता आता काय, अरे यार, तुम्ही अशी व्लॉग करणार काय? So hello, welcome back to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा हा व्लॉग मी खूप रँडमली शूट करते. मी काहीच विचार केला नव्हता की मी आज व्लॉग बनवणार आहे किंवा काय. मी नेहमीप्रमाणे शूट करत होते. मम्मी ॲक्च्युली पनीरची भाजी बनवत होती आणि लच्छा पराठा बनवणार होती. सो मी त्याचं शूटच करत होते आणि शूट करता करता असा विचार आला की यार, आज आपण व्लॉगच शूट करूया. ॲक्च्युली झालं काय, तर सकाळीच मला माझ्या फ्रेंडचा मेसेज आलेला, आरतीचा, की अगं एकदा तू व्हिडिओ बनवतेस पण ते सबटायटल्स वगैरे टाकू नकोस, तू ते बोलूनच कर काय ते. मी हे टाकलं, मी ते टाकलं, मी ते टाकलं, कारण की ते वाचायला माझ्याकडे वेळ नाहीये. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, आपण करूयात. मी नंतर करणार होते कधीतरी, म्हटलं 1 तारीखपासून स्टार्ट करूयात. पण आज असा रँडमली विचार आला की ठीक आहे, आपण शूट करून बघूयात, आज आपण व्लॉग बनवून बघूयात. आणि खरं तर ॲक्च्युली इतका कॉन्फिडन्स बिल्डअप नाही होते की मी व्लॉग शूट करेन किंवा काय, कारण की बऱ्याचदा मी ब्लँक होते की काय बोलावं आणि काय नाही. पण म्हटलं ठीक आहे, आपण करूयात, जसं होईल तसं आपण करूयात. आणि मी हा व्लॉग शूट केलाय. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडेल. आणि without wasting time, let's get started. आणि हो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या एका लाईकनी, शेअरनी, कमेंटनी आणि सबस्क्राईबनी मला खूप जास्त मोटिवेशन मिळतं आणि मी असेच काही व्हिडिओ मग पुढे बनवेन होपफुली. आणि मी बनवणारच आहे. मला व्लॉग शूट करायचे आणि मी होपफुली पुढे पण व्लॉग बनवेनच. So without wasting time, let's get started. तर Recipe शूट करायच्या अगोदर मी थोडा नाश्ता करून घेते. मेंदू वडे आणले तर ते खाऊन घेते. एवढं तेल?
ना 1.5 चमचा तरी नको का? ते पण येते.
काय?
एवढं.
मग येऊ दे ना.
जेवढे पाहिजे तेवढं.
बटाटा पण संपला ना?
आणलं.
लसूण.
लसूण किती घातलाय?
लसूण 25-30 पाकळ्या.
30 पाकळी.
कांदा.
जास्त लाल नाही करायचं आहे ना? कांदा किती घेतलाय?
कांदे मोठे दोन. कांदा कमी जास्त करू शकतो.
कांदा किती भाजायचा आहे?
कांदा नाही एवढं जास्त भाजायचं, थोडासा कच्चं गेलं पुन्हा कच्चट पण जायचं.
थोडासा नरम होईपर्यंत.
मिरच्या.
किती घेतल्या मिरच्या?
दोन.
दोन. आणि काय कढीपत्ता बारीक कापून घेतलं. शिमला मिरची किती घेतली?
शिमला मिरच्या दोन.
लाल पिवळी शिमला मिरची सुद्धा घेऊ शकतात तुम्ही.
आणि मशरूम टाकला.
आणि बेबी कॉर्न्स पण.
जास्त नाही मिरची एक घ्यायची.
थोडी परतून घ्यायची ना.
म्हणजे एकदम नरम नाही करायची.
लाल आणि पिवळी शिमला मिरची घातली की मस्त ही कलर येतो. घाल. आता यात चवीपुरतं मीठ घालायचं.
चवीपुरती म्हणजे बटर पण टाकलं.
बटरमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे जपून घाला. झालं ना?
मसाला बनवलेला आहे.
मसाल्यामध्ये काय काय घातलंय?
काळी मिरी,
काळी मिरी, धने, लाल मिरची पावडर, लाल मिरच्या ना, लाल मिरच्या,
मिरच्या, काळी मिरी जास्त,
काळी मिरी थोडी जास्त, आणि काय बडीसोप ना.
त्याचं तिखट बडीशेप
हा असा मसाला पूर्ण रेडी केलेला आहे.
आणि कढीपत्ता.
चटका मसाल्याचे सगळे इन्ग्रेडियंट्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट सेक्शनमध्ये देईन. आता हे नीट मिक्स करायचंय.
साऊथ इंडियन 3 चमचे टाकले, 3 चमचे टाकला मसाला.
काय 3 चमचे मसाला घातलाय.
म्हणजे जसं कोणाला पाहिजे असेल तिखट त्यांनी जास्त करू. लास्टला पनीर
पनीर जे आहे ते लास्टला घालायचंय, नाहीतर मग एकदम कुस्करून जातील ते. ह्याला फ्राय करायची गरज नाही ना?
नाही, या असंच पण खाऊ शकतो ना.
ते नीट मिक्स करून घ्यायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं, नाहीतर मग पनीर जो आहे तो कुस्करून जाईल. त्या दिवशी केली तर कलर भारी आलेला, कलर कलरफुल होता.
सगळं कलरफुल होतं, कलरफुल होते. पण नाहीये
आता आमच्याकडे पिवळी लाल शिमला मिरची अवेलेबल नव्हती, त्यामुळे नाही घातली. तुम्ही नक्कीच घाला, कारण की ते दिसायला पण खूप छान वाटतं.
कॉर्न, बेबी कॉर्न
बेबी कॉर्न आणि टेस्टला पण चांगली वाटतं.
स्टार्टरमध्ये म्हणून खाऊ शकतो.
ॲज अ स्टार्टर म्हणून तुम्ही खाऊ शकता किंवा लच्छा पराठा सोबत खाऊ शकता.
असं टिफिन
आम्ही आज लच्छा पराठा बनवणार आहे, हो ना?
थोडा मसाला ना मला कमी वाटतो.
थोडा तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता.
जाड जाड वाटायचा मसाला, बारीक नाही,
दरदरीत वाटायचा आहे तो मसाला. बारीक केला तर पावडर होऊन जाईल आणि दरदरीत ठेवलं की कसं तोंडा दाताखाली येतो आणि त्याची चव चांगली लागते.
पावडर होऊन जाईल. पावडर नको दाताखाली. पनीर पण मोठं ठेवा, बारीक ठेवलं आम्हाला बारीक होणार.
पण बारीक ठेवलं तरी चालतील, कारण की ते फ्लेवर जे आहेत ते मग चांगले आतमध्ये जातात ना, मिक्स होऊन जातात.
झालं.
झाली. आणि अशा पद्धतीने आपली ही
कुठली किती काय माहित नाही, माहित नाही
कुठली Recipe, पनीरची जी भाजी आहे किंवा स्टार्टर म्हणा, काही म्हणा, ती आपली रेडी आहे. मम्मीनी ही Recipe युट्यूबवरती बघितली होती. नाव काय?
तिचं नाव पण नाही येत मला. झालं.
थोडा वेळ जरा परतवून घ्यायची, नंतर मग आपली ही फास्ट आहे.
फास्ट गॅसवरती सुद्धा, स्लो नाही ठेवायचं गॅस.
आणि गॅस बंद केलेला आहे.
आम्ही पराठे बनवणार.
आम्ही पराठे बनवून घेतो. हे मी आता कॉफी बनवते सगळ्यांसाठी आणि बाहेर बागबान पिक्चर बघताय. आपली कॉफी तर रेडी झाली आहे, आता पिऊन घेतो. तर आता आम्ही कॉफी पिऊन घेतो आणि लगेच लच्छा पराठा बनवायचा आहे, तर त्याच्या तयारीला लागतो. जो मसाला भाजीसाठी यूज केलेला तोच घेतला आहे आणि त्यात मी आता कांदा लसूण मसाला पण मिक्स केला आहे, जे मम्मीने बनवलेला आहे.
तर मी होता म्हणा, दोन्ही पण मम्मीनेच बनवलं.
हां, दोन्ही पण मम्मीनेच बनवलं आहे. कांदा लसूण मसाला काहीतरी शेअर करू आता आहे ना सध्या.
गोळे करून घेतलं तर गॅस वाया जात नाही, त्यामुळे आधी गोळे करून घ्या. तर सर्वात आधी ही अशी चपाती लाटून घ्यायची, त्याच्यावरती थोडंसं तूप घालायचं आहे आणि पसरवायचं आहे. मग त्याच्यावरती आपला जो मसाला आहे तो स्प्रिंकल करायचा आणि थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली, आणि हे असे कट करून घ्यायचे, म्हणजे जे आपले रोल्स आहेत ते चांगले होतात आणि आपल्या लच्छा पराठ्याला मस्त असे लेयर्स येतात. सो अशाच पद्धतीने करा, मस्त लेयर्स सुटतात. मम्मी जोपर्यंत गोळे तयार करते तोपर्यंत मी सलाड तयार करून घेते. पराठे शेकून घेतात. हा वाला पराठा थोडा जरा कुरकुरीत मिळते. तर मी इथे पराठे जे आहेत ते मस्त एक एक करून शेकून घेते. पराठ्याला मस्त तूप लावायचं आहे, कारण तुपाशिवाय चव नाही. आणि मस्त असे कुरकुरीत करायचे, म्हणजे ते खायला पण मस्त लागतात आणि आपले लेयर्स जे आहेत ते पण मस्त सुटतात.
आणि इथे हे आपले पराठे जे आहेत ते तयार होत आहेत एक एक करून. आणि बाहेर चालू आहे बागबान पिक्चर, आम्ही बघतोय बागबान पिक्चर. आणि तुम्हाला ही Recipe कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा तुम्हाला फर्स्ट ट्रायल माझा व्लॉगचा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, आवडला की नाही ते. आणि नक्कीच मी प्रयत्न करेन अजून व्लॉग्स बनवायचा. आणि अशा प्रकारे आपले लच्छा पराठा आणि आपली पनीरची भाजी जी आहे ती पण रेडी झाली आहे, सगळं रेडी झालं आहे. आता जेवून घेऊयात. खूप मस्त दिसत आहेत. एकदा नक्कीच ही Recipe ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली. तुम्ही बघू शकतात आपल्या पराठ्याला मस्त असे लेयर सुटलेत. नक्की हे पराठे ट्राय करून बघा आणि चवीला तर एकदम अप्रतिमच आहेत. पनीरच्या भाजीवरती मस्त असं लिंबू पिळायचे आणि मग जेवायचे. पराठे आणि भाजी एकदम फर्स्ट क्लास झालेत. आता मी जेवून घेते, भेटूयात नंतर. आमचं जेवण झालंय, मूवी बघतोय. आता जेवणानंतर थोडंसं काहीतरी गोड हवं तर आम्ही आता आईस्क्रीम खातोय. गुड इव्हनिंग सर्वांना. आणि आता झाली आहे संध्याकाळ. दुपारी मस्तपैकी जेवण झालं. तुम्हाला दुपारची Recipe कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. खूप अप्रतिम झाली होती पराठे आणि पनीरची भाजी, खरंच खूप अमेझिंग होती. नक्कीच एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि त्याचबरोबर नंतर आम्ही बघितली वनवास मूवी नाना पाटेकर सरांची. खरंच खूप अमेझिंग मूवी आहे, अमेझिंग स्टोरी आहे, नक्कीच एकदा बघा. आता मी चालली आहे वॉकला, कारण की 2 दिवस झाले मी सकाळी वॉकला नाही गेली आणि म्हटलं संध्याकाळचं तरी जायचंच आहे. सो मी आता निघते वॉकसाठी. तर मग चला. सो मी झाली आता रेडी वॉकसाठी. मी घातलंय जॅकेट कारण की बाहेर खूप थंड लागतंय, त्यामुळे चला मग वॉकला जाऊया.
So मी आली आता घरी. मी वॉकला गेली होती, आता वॉक करून मी घरी आली. आज मला 10,000 स्टेप्स कंप्लीट करायचे होते, बट अजून झाले नाही आहेत, 9,000 झाले. सो मी आता गॅलरीमध्ये आली आणि गॅलरीमध्येच मी आता थोडंसं चालेल आणि माझा जो टार्गेट आहे तो कंप्लीट करते. आणि मग काय, थोडं जरा माझी व्हिडिओ एडिट करायची, ती मी एडिट करते आणि जेवेन आणि झोपेन, कारण उद्या सकाळी मला काहीही करून वॉकला जायचं, सकाळी उठायचं आहे लवकर. So that's it for today's vlog. तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आजची Recipe कशी वाटली नक्कीच सांगा. आणि तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच गोड गोष्टी आणि रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया तर अशाच एका नवीन व्लॉगसोबत आणि नवीन रेसिपीसोबत. Till then, bye bye.